पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
ह्या शुक्रवारी सादर होतेय बेथ मूर यांची जॉयस बरोबर चर्चा मंडळीच्या ऐक्यावर.
मला तुम्हाला सांगू द्या, फूट ही ख्रिस्ताशी संबंधित नाही. त्याने जे शिकवले आणि अनुसरायला सांगितले आणि दर्शवायला सांगितले त्याच्या अगदी विरुद्ध आहे.
अगदी खरंय.
देवाच्या आज्ञेच्या विरुद्ध आहे. ख्रिस्ताच्या मंडळीमध्ये कोणाचंही ऐक्याविषयी दुमत व्हायला जागा नाही.
आज आपण शिकणार आहोत ख्रिस्ती व्यक्तीने कसं लढायचं. <laughs> आपण युद्धात आहोत आणि आपल्याला लढायचंय, पण जगातल्या लढाईपेक्षा वेगळ्या पद्धतीने कसं लढायचं ते आपण आज शिकण्याची गरज आहे. फक्त रागावणं हा त्यावरचा उपाय नाही. आपण रागाविषयी शिकूया. आज इथे असे बरेच लोक आहेत जे ख्रिस्तावर खरंच खूप प्रीती करतात, पण पण त्यांना खूप राग येतो. वेगवेगळ्या कारणांमुळे त्यांच्या मनात राग, कडवटपणा आणि सूडभावना खदखदत असते. काही लोकांच्या मनात तर हे इतक्या काळापासून असतं की त्याचं काय करावं त्यांना कळत नाही. पण आता रागावर मात करण्यासाठी आणि तो कसा हाताळायचा ते शिकण्याची आणि आत्म्याने चालण्याची वेळ आली आहे. राग ही एक अशी भावना आहे जी एक समस्या आहे असं जगातल्या लोकांना वाटत नाही, पण ख्रिस्तींनी हे आधी शिकायला हवं की राग ही खरी समस्या आहे. आणि प्रत्येक वेळी जेव्हा आपण रागावतो तेव्हा दोषभावनेच्या सापळ्यात पडतो आणि आपल्याला वाटतं एक ख्रिस्ती या नात्याने मला असं वाटायला नको. आणि बघा, मी सुद्धा अशा गोष्टीतून गेले. एकदा मी संदेश द्यायला चालले होते आणि ही फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा मी सेंट लुईस मधल्या चर्चमध्ये स्त्रियांची सभा घ्यायचे आणि साधारणतः पंचवीस वर्ष झाली असतील. पण मी देवाची आभारी आहे की त्याने मला हे शिकवलं. माझ्या जीवनयात्रेच्या काळात देवाने मला जे धडे शिकवले ते मी तुम्हाला आज शिकवू शकते, त्याबद्दल मी देवाची आभारी आहे. नाहीतर त्याच पर्वताभोवती तुम्ही फिरत असतात. तर डेव्हचा आणि माझा वादविवाद झाला, मी त्याच्यावर खूप खूप रागावले. आणि बघा, राग आणि संदेश देणं हे एकत्र नाही होऊ शकत. त्यानंतर मला फारसा वेळ मिळाला नाही, एखादा तास, फक्त एखादा तास गेला आणि मला चर्चमध्ये जावं लागलं. तिथे मला सभा घ्यायची होती, शेकडो लोक जमले होते आणि मी खूप रागात होते. त्यामुळे माझ्या मनात दोषी भावना होती. पण बघा, देवाने त्या दिवशी सकाळी मला जे दाखवलं ते माझं जीवन बदलणारं होतं. कसा कुणास ठाऊक माझा संदेश येऊन थबकला. इफिसकरास अध्याय चार वचन सव्वीस आणि सत्तावीस, मला नेमकं आठवत नाही. मी वैतागाच्या भरात त्या वचनाकडे गेले की पवित्र आत्म्याने रागाविषयी मला काही शिकवण्यासाठी तिकडे नेलं, पण कधी नव्हे ते वचन नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने माझ्या समोर आलं. मला वाटतं की आपणही आज आपलं जीवन बदलण्यासाठी त्या वचनावर नजर टाकूयाच. तुम्ही रागवा पण पाप करू नका. आता याच वचनात संदेश दडला. एका मिनिटात आपण त्याकडे वळणार आहोत, पण याच वचनातून मला प्रकटीकरण झालं. तुम्ही रागावू नका असं ते म्हणत नाही. जर कधी राग आला तर असंही म्हणत नाही, तर म्हणतं तुम्ही रागावा. <laughs> आपल्या सगळ्यांनाच कधीतरी कधीतरी राग राग येतोच, पण पण तो तो सगळाच राग काही वाईट नसतो. कधी कधी तो वाईट असूही शकतो आणि कधी कधी एखाद्याची चूक नसतानाही तुम्ही त्याच्यावर विनाकारण रागावता. पण जेव्हा लोक आपल्याला दुखावतात, जेव्हा ते स्वार्थी स्वकेंद्री होतात, जेव्हा ते आपल्या विरुद्ध वागतात किंवा आपल्याविषयी बोलतात, लोकांना खोटं नाटं सांगतात, तेव्हा आपल्याला राग येतो. तर राग येणं ही काही समस्या नाही, तर तो आल्यानंतर तुम्ही काय करता <laughs> ही समस्या आहे. बघा, इथे एक महत्वाचा संदेश आहे. लहानसाच आहे तो, पण मी तो तुमच्यापर्यंत पोहोचवू इच्छिते. प्रभू येशू ख्रिस्ताच्या मंडळीला शक्तिशाली रीतीने प्रभावित करणारा हा लहानसा संदेश आहे की तुम्हाला कसं वाटतं याविषयी तुम्ही काही एक करू शकत नाही. आणि तुम्हाला काही वाटतं याचा अर्थ असा नाही तुम्ही कसेही वागायला मोकळे होता, कारण त्यामुळे तुम्ही अनितीकडे वळता. किंवा मला मला काहीच वाटत नाही याचा अर्थ असा नव्हे की जसं मला वागायला हवं तसं मला वागायचं नाही. आपल्याला भावना आहेतच, पण आपला ताबा त्यांच्याकडे देऊ नका. आपल्या भावना लहरी असतात, तुम्हाला नको तेव्हा त्या येतात, हव्या तेव्हा त्या जातात. मी काय बोलते किती जणांना कळतंय? बाबांनो, रविवारी रात्री जेवणानंतर तुम्हाला डाएटवर जाऊन वीस किलो वजन कमी करावंसं वाटूच शकतं. माझं म्हणणं तुम्हाला पटलं असेल. सोमवारी सकाळी तुम्हाला आदल्या रात्रीच्या निर्णयाविषयी काही न वाटणं शक्य आहे. तुम्हाला कर्जातून निघावंसं वाटू शकतं, पण त्यावेळेला खूप खर्चही करावासा वाटू शकतो. तुम्हाला घर स्वच्छ करावंसं वाटू शकतं, पण त्याच वेळेला बेडवर लोळावंसंही वाटू शकतं. तेव्हा भावनांचं काही खरं नसतं, त्या कधी येतील कधी जातील याचा याचा काही नेम नसतो. आणि कधी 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 त्या चांगल्या असतात तर कधी वाईट असतात. म्हणून त्याकडे तुम्ही जास्त लक्ष देऊ नका, नाहीतर तुम्ही मोठ्या संकटात सापडू शकाल. मला तर असं वाटतं की शारीरिक भावनांकडे तुम्ही कमी लक्ष दिलं तर आपल्याला आत्म्यात उफाळून येणाऱ्या भावनांकडे अधिक लक्ष देता येईल. तुम्ही तुमच्या भावनांना बघा, तुम्ही तुमच्या दैहिक भावनांना तुमचा ताबा ताबा घेऊ देऊ नका, कारण मग त्यामुळे घोळ होतात. जेव्हा मी प्रभूमध्ये बलवान नव्हते तेव्हा मी ख्रिस्ती असूनही बऱ्याचशा अशा गोष्टी करायचे ज्या मला कराव्याशा वाटायच्या. आणि जर कोणी मला चिडवलं तर मी चिडायचे आणि मला त्यांना उत्तर द्यावंसं वाटलं तर मी उलट उत्तर द्यायचे. मला त्यांच्याविषयी बोलावंसं वाटलं तर मी बोलायचे. आणि कधी मला त्यांना दूर सारून तीन आठवड्यांसाठी बहिष्कृत करावंसं वाटलं तर मी तसं करायचे. पण जसजशी मी ख्रिस्तात वाढत गेले आणि देववचन मला समजू लागलं तसतशी मी शिकले की माझ्या भावनांनुसार मला वागायची काही एक गरज नाही, कारण मला नेहमीच वाटतं भावना निघून जाव्यात, पण त्या जात नाहीत. तेव्हा देव आपल्या भावना बदलतोच असं काही नाही, तर त्याला आत्मिक बदल हवाय, म्हणजे आपण भावनांवर मात करतो. देवाची मुलं या नात्याने आपल्याला काही हवं असेल तर आपले विरोधक निघून जावेत अशी प्रार्थना करणं तुम्ही थांबवा, कारण लोकांच्या समस्या दूर व्हाव्यात असं पौलाने नाही मागितलं. बायबलमध्ये कुठेच पौलाने लोकांच्या समस्या दूर व्हाव्यात म्हणून मागितलं नाही. उलट त्याने त्यांच्या सहनशक्तीसाठी प्रार्थना केली. त्याने प्रार्थना केली त्यांच्या संयमासाठी, त्यांच्या शिस्तीसाठी. आणि कशीही परिस्थिती असे ना, त्यांनी असं असं वागावं की जणू काही घडलंच नाही यासाठी तो झटला. आपल्यासाठी हे एक मोठं आव्हान आहे, कारण आपल्याला जे वाटतं ते आपण लोकांना सांगतो. <laughs> मला असं वाटतं, मला असं नाही वाटत, मला असं वाटतं, मला असं नाही वाटत, मला असं वाटतं, मला कसं वाटतं सांगू सांगू का मला कसं वाटतं ते? हो, हे खरं आहे. आपण आपल्या भावनांच्या संपर्कात असायला हवं, आपण त्यांची कदरही करायला हवी, पण आपण आपला ताबा त्यांच्या हाती जाऊ देता कामा नये, कधीही नाही. आता या गोष्टीवर जरा विचार करा, कारण ही एक मोठी समस्या आहे लोकांच्या जीवनातली. पण जर तुम्ही आपल्या भावनांना खतपाणी घालणं सोडून द्यायला शिकला तर त्या कमजोर होत जातील, कारण ज्या गोष्टींना तुम्ही पोसता त्याच तग धरतात.
त्यांना मारून टाका आणि त्यांचं पोषण करणं थांबवा, त्यांना खतपाणी घालणं थांबवा, म्हणजे त्यांची तुमच्यावरची सत्ता निघून जाईल. आणि ज्या गोष्टी तुम्हाला कधी काही खूप कठीण कठीण वाटत होत्या त्या सोप्या वाटतील. तर बघा, आपल्या सगळ्यांना भावना आहेत ज्याचा आपण काहीच करू शकत नाही, पण देववचनाच्या साह्याने आपण त्यांच्या आहारी जाणं टाळू शकतो नक्कीच. आणि याची खात्री बाळगा की तुम्हाला योग्य निवड करण्यासाठी इच्छा दिली आहे. मी म्हटलं, तुम्हाला योग्य निवड करण्यासाठी इच्छा दिलेली आहे. तुम्हाला इच्छा देण्यात आली आहे म्हणून योग्य त्या गोष्टीचीच निवड करा. आत्मसंयम हे पवित्र आत्म्याचं फळ आपल्याला देण्यात आलंय, ते कशासाठी ते सांगा, सांगू शकाल का? आपल्यासाठी. बरोबर आहे तुमचं. कमीत कमी या सत्रापुरती तरी हुशार आहात तुम्ही. पुन्हा एकदा विचारूया, आत्मसंयम हे पवित्र आत्म्याचं फळ आपल्याला कुणासाठी दिलंय ते सांगा बरं मला. आपल्यासाठी. तुम्ही परीक्षेत उत्तीर्ण झालात. तर या गोष्टीवर मात करा की मी हतबल आहे, हे फार कठीण आहे. बघा, जर तुम्ही आपल्या भावनांना मोकळं सोडलं, खास करून रागाला, तर त्याचं रूपांतर क्रोधात होतं आणि मग स्वतःवर ताबा मिळवणं कठीण होऊन जातं तुमच्यासाठी. म्हणून एखादी गोष्ट जेव्हा घडायला लागते तेव्हा आपण ती ओळखायला हवी आणि प्रत्येक विचार मनात घर करण्यापूर्वीच तुम्ही कैद करायला शिका आणि सैतानाचा प्रत्येक डाव तुम्ही हाणून पाडा आणि शत्रू तुम्हाला मोहात पाडत असताना पहिल्या वेळीच तुम्ही पापापासून अगदी दूर पळा आणि किमान तीन आठवडे तरी तुम्ही त्या पापाच्या आसपासही फिरकू नका, म्हणजे त्याच्या जाळ्यात तुम्ही फसणार नाही. आणि त्या मुलीसारखं तुम्ही बनू नका जी बर्फाळ डोंगरावरून उतरत होती. तिने वाटेवर सापाला पडलेलं पाहिलं आणि तो थंडगार पडला होता आणि त्याने तिला विनंती केली, तू मला उचलून तुझ्या कोटात ठेवशील का जरा, मी थंड पडलोय. ती म्हणाली, नाही, मी असं करणार नाही. तो म्हणाला, ओ माझ्यावर कृपा कर, मी गार पडलोय, मला तुझ्या कोटात ठेवशील का? मग त्याला उचलून तिने अलगद कोटात ठेवलं, पण थोड्याच वेळाने तो तिला चावला. तेव्हा ती म्हणाली, तू मला का चावलास? तो म्हणाला, तू मला उचललंस तेव्हा तुला हे माहीत होतं. पापाच्या थोडं जवळ जाऊ.
बघा, तुम्ही अचानकपणे कधीच व्यभिचारात पडत नाही. तुम्ही आधी पापाशी खेळता, त्या व्यक्तीविषयी तुम्ही विचार करता ज्याच्याशी तुमचं लग्न झालं नाही. का नाही झालं, नाहीच झालंय, नाहीच झालं, नाहीच झालं. प्रकरण पुढे सरकत जातं, कॉफीवरून ते येतं वडापावकडे, मग जेवण, मग तुमच्या दयनीय केविलवाण्या वाईट विवाहाविषयी सांगण्यापर्यंत मजल जाते. यापैकी काहीही ह्यापैकी काहीही तुमच्या कार्यक्रम पत्रिकेत नसतं. बघा, मी तर म्हणेन की तुम्हाला ती म्हण माहीत असेल कदाचित की अंकुर येताच लगेच खुडलेलं बरं. बघा, हे बरोबर आहे. म्हणजे जितकं लवकर तितकं ते बरं. मूळ धरण्याआधीच ते खुडायला हवं. जेव्हा तुम्हाला वाटेल तुम्ही रागावताय तेव्हा म्हणा, नाही, मी अशी हार मानणार नाही. बघा बघा राग जर आवरला नाही तर तो तुमचं मन विषारी करू शकेल. आणि हे वाक्य खरंच मी आजच वाचलं आणि हे समजणं फार अवघड नाहीये, पण मला वाटतं जेव्हा आपण स्वतःला कटुतेने आणि कडवटपणाने भरतो ना आणि आपल्या मनात राग मुळावलेला असतो तेव्हा ते आध्यात्मिक आत्महत्या करण्यासारखं असतं. त्यामुळे तुमचं तारण रद्द होत नाही, पण तुमच्या जीवनात देव जे काही करू इच्छितो ते सगळं ते नष्ट करतं. रागाने काय मिळतं? बघा, मी एक मोठा धडा शिकले जेव्हा देवाने मला इफिसकरास अध्याय चार वचन सव्वीस सत्तावीस मध्ये नेलं, रागवा पण पाप करू नका. आणि तेव्हा मला कळलं की आपण रागावलो तरी पाप करू नये अशी देवाची इच्छा आहे. आणि हा निर्णय घेणं गरजेचं आहे की रागाच्या आहारी जाण्याऐवजी तुम्ही रागालाच कसं ठेचाल. पुढे पौल म्हणतो की तुमच्यापैकी कितींना राग येतो? योग्य प्रेक्षक वर्ग आहे की नाही ते पाहायचं होतं फक्त मला. मला नाही माहीत माझा संदेश मला बदलावा लागेल की काय. तुम्ही रागवा पण पाप करू नका. वचन सव्वीस, तुम्ही रागात असताना म्हणजे संतप्त असताना किंवा धुमसत असताना सूर्य मावळू नये म्हणून जपा. जर तुम्ही सकाळी रागावलात तर पूर्ण दिवस तुमच्याकडे. जर झोपण्यापूर्वी असं घडलं तर समस्याच आहे. सगळ्या गमती बाजूला ठेवून मी सांगू इच्छिते, देव म्हणतो तुम्ही रागवा कारण अन्याय होतो तेव्हा ते स्वाभाविक आहे, ते पाप नाहीये. पण देव म्हणतो तुमच्या लढाया लढण्यासाठी एक उत्तम असा मार्ग आहे जो मी तुम्हाला शिकवू पाहतोय. तुमच्या तारणाच्या आधी तुम्ही जे काही करत होतात ते करायची गरज नाही. म्हणजे रागाच्या आहारी जाऊन सर्व प्रकारच्या विखारी गोष्टी बोलण्याची तुम्हाला काही एक गरज नाही.
एवढंच म्हणा, प्रभू मला सहाय्य कर. मला ठाऊक आहे की हा राग मला कुठेही नेऊ शकेल. हा राग चुकीचा आहे. रागात काही करायचं नाहीये. मला स्वतःवर ताबा ठेवायचा आहे. तू माझी काळजी घ्यावीस असं मला वाटतंय. कारण बघा, तुम्हाला पर्याय असतात. चिंता करायची गरज नाही, म्हणून देवाचे आभार माना. स्वतःची चिंता करण्यापासून निवृत्त व्हायची गरज आहे आणि या निवृत्तीची मोठी पार्टी द्या. तुमच्यापैकी इथे कोणी असं आहे का जे स्वतःची चिंता करून थकलेत आणि लोकांनी लोकांनी जे काही केलंय किंवा केलं नाही त्याची फेड करण्यासाठी ते टपून बसलेत? मला खात्री इथे उपस्थित असलेल्यांपैकी आणि टीव्हीवरून कार्यक्रम पाहणाऱ्यांपैकी बरेच जण रागाने धुमसतायत आणि असं म्हणतायत की मी माझा राग अजिबात सोडणार नाहीये. बऱ्याचशा योग्य कारणांसाठी मी कधी काही रागात होते. राग योग्य असू शकतो, तुमच्या रागाचं योग्य कारण असूच शकतं, पण तरीही प्रभू येशू म्हणतो तुम्हाला रागात राहायचा अधिकार नाही, कारण जीवन जगण्याचा तो योग्य मार्ग नाही. माझी योजना उत्तम आहे. एक ख्रिस्ती व्यक्ती म्हणून मी तुम्हाला लढायला शिकवीन. आमेन. तुम्ही रागवा पण पाप करू नका. तुम्ही रागात असताना, संतप्त असताना किंवा धुमसत असताना सूर्य मावळू नये म्हणून जपा आणि सैतानाला पाय ठेवायला जागा मिळू नये म्हणून कोणतीही संधी देऊ नका. तुम्ही रागावता तेव्हा तुम्ही आपल्या जीवनात सैतानाने गोंधळ माजवावा म्हणून उघड उघड आमंत्रण देत असता. देवाची योजना उत्तम आहे. इंग्रजीत अँगर हा डेंजरच्या जवळ आहे. अँगरच्या आधी डी हा शब्द लावा बरं, म्हणजे डेंजर होतं ना ते. मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपण रागाने भरलेल्या जगात राहतो. जगातला हा हिंसाचार पाहून मी खरंच सुन्न होते आणि दिवसेंदिवस हा हिंसाचार वाढतच चाललेला आहे. या आठवड्यातच आपल्या कानावर ज्या बातम्या आल्या त्या तुम्ही ऐकल्या असतीलच. भोसकून काढणं, गोळीबार करणं, काही तरुणांनी चौपाटीवर घातलेला धुमाकूळ आणि त्यांना झालेली अटक, आणि बॉल गेम्स नंतर काही तरुणांनी केलेला हिंसाचार इत्यादी गोष्टी त्या आपल्या कानावर येतच असतात. आणि आणि आपण म्हणतो की काय चाललंय तरी काय, काय आहे हे? देवाने मला जी गोष्ट दाखवली ती यामागचं कारण आहे. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, आपल्या समाजात नैतिकतेची मोठी घसरण घसरण झाली आहे. आणि जगात कुठेही जा, तुम्हाला हीच गोष्ट सर्वत्र आढळेल. नैतिकता जितकी कमी तितकी अंधाधुंदी जास्त असते, तितका हिंसाचार, तितकी गुन्हेगारी, लोकांचा रानटीपणा जास्त असतो. आणि या सगळ्या मूर्खपणामागचं कारण असं आहे की जगामध्ये देवाला प्रत्येक गोष्टीतून हाकलून देण्याचा आटापिटा चाललेला आहे. आणि हा केवळ अधर्मच नाहीये, तर ही फार फार धोकादायक अशी गोष्ट आहे, अतिशय धोकादायक. लोकांना चांगलं काहीतरी घडण्याची आशा हवी आहे, त्यांना बदलाची आशा हवी आहे. जर देव नाही असं तुम्हाला वाटत असेल तर मग तर तुम्हाला काहीच आशा नाही. नाहीच. माझं मत सांगू, हल्लीच हा विचार माझ्या मनात आला आणि मला खात्री पटली की बरेचसे लोक जे हिंसाचारासारख्या भयंकर घटनांमध्ये गुंतलेले आहेत ते कुठलीही आशा नसलेले क्रोधाविष्ट लोक आहेत. त्यांना हे ठाऊक नाही की युद्ध युद्ध कसं जिंकायचं, त्यांना मदत करणारं कोणी नाहीये, त्यांच्याशी बोलणारं कोणी नाहीये. त्यांना एवढंच ठाऊक आहे की त्यांच्यावर अन्याय झालाय आणि त्यामुळे ते अगदी वेडेपिसे झालेत आणि ते धुमसतायत आतून. आणि देवाची ओळख नसल्यामुळे आपल्या लढाया कशा लढायच्या हे त्यांना ठाऊक नाहीये आणि म्हणून ते अधिकाधिक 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 रागीट होत आहेत. त्यांच्या रागाचं रूपांतर सूडभावनेत, कटुतेत, अक्षमाशीलतेत आणि शेवटी क्रोधात होत जातं. त्यातून हे सगळं घडतं. इस्रायलाच्या शत्रूंना त्यांची नेहमी भीती वाटायची आणि बायबलमध्ये त्यांचा उल्लेख बऱ्याचदा झालाय, कारण <laughs> कारण इस्रायलाबरोबर देव होता. म्हणून आपण सर्वांनी याची खात्री बाळगावी की आपल्याला फक्त धर्माचा गंध असता कामा नये, तर देवाबरोबरच्या नात्यामध्ये आपण पेटलेले असायला हवं. मी देवाबरोबरचं नातं असं म्हटलंय. आता मला जे सांगायचंय ते नीट ऐका. ख्रिस्ती या नात्याने तुम्ही आपल्या जीवनाचा खेळ करू नका आणि स्वतःचा हसही करू नका. प्रत्येक गोष्ट देवाच्या पद्धतीने करण्याचं तुम्ही मनावर घ्या. आज मी तुम्हाला सांगू इच्छिते की रागीट रागीट ख्रिस्ती व्यक्ती ही विसंगत जीवन जगणारी असते आणि प्रभूला ते मान्य नाही, कारण ते ख्रिस्ताशी सुसंगत नाही. तुम्ही म्हणाल माझा कुणावरही राग नाही. जर तसं असेल तर तुम्ही आशीर्वादित आहात. आणि एक गोष्ट सांगू, तुम्ही म्हणाल पण तुम्हाला हे कसं कळलं की मी रागीट आहे? आता ऐका, मला हे फार काळापासून ठाऊक आहे. ही काही माझी वचन देण्याची पहिलीच वेळ नाही. आणि मी आत्तापर्यंत कधीही म्हणजे एकदा सुद्धा रागावर किंवा कटुतेवर, सुडावर, अक्षमाशीलतेवर, विवादावर संदेश दिला नाही. आणि या सत्राच्या शेवटी लगेच तुम्ही मला सांगा की किती किती लोकांची या गोष्टीविषयी समस्याच नाही आणि त्यांना प्रार्थनेची आणि यापासून वळण्याची गरज नाही. बघा, या सभागृहात अशा प्रकारची समस्या असलेले सत्तर ते ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक लोक असतात. आपल्यामध्ये रागीट ख्रिस्ती लोक खूप आहेत.
आणि हे समजून घ्या की जिथे शांती नाही तिथे सामर्थ्य नाही. जिथे शांती नाही तिथे सामर्थ्य नाही. येशूचं वादळावर सामर्थ्य होतं कारण त्याच्यामध्ये वादळ नव्हतं. रागाने आपल्यावर ताबा मिळवण्याऐवजी आपण रागावर ताबा मिळवू. तो कसा मिळवायचा याविषयी पुढच्या सत्रात आपण पाहणार आहोत. राग हा धोक्याच्या अगदी जवळ, अगदी जवळ आहे. याकोब अध्याय एक वचन एकोणीस आणि वीस. माझ्या प्रिय बंधूंनो, हे समजून घ्या की प्रत्येक माणूस ऐकावयास तत्पर, बोलावयास धीमा आणि रागास मंद असावा आणि रागास मंद असावा. बायबल म्हणतं देव मंद क्रोध आहे. कारण माणसाच्या रागाने, आता हे तुम्ही समजून घ्या, माणसाच्या रागाने देवाचे नीतिमत्वाचे कार्य घडत नाही. दुसऱ्या शब्दात, रागात तुम्ही योग्य प्रकारे वागू शकत नाही. आणि आता पुढची गोष्ट ऐका, तुमच्या समस्या सोडवण्याचा राग हा योग्य मार्ग नाही. रागाच्या भरात कोणताही मनुष्य आजवर आपल्या समस्या सोडवू शकलेला नाही. रागाने कुणाचंही भलं होत नाही. दोन लोक एकमेकांवर ओरडत असतील तर फार मोठी समस्या निर्माण होते. बोलण्यात धीमे, ऐकण्यात तत्पर, रागास मंद असे लोक तुम्ही बना. अशा प्रकारचे लोक बना की तुम्हास वेडपिसं करणं अशक्य होईल. हो, नाही, कदाचित. मला ठाऊक आहे हे शक्य आहे, कारण मला तर खरंच इतका राग यायचा, खूपच, गरजेपेक्षाही अधिक राग यायचा. कधीकधी तो माझ्या मुखावाटे बाहेर पडायचा, कधीकधी मी आतल्या आतच अशी धुमसत राहायचे. आपण रागात असलो आणि तो राग शांत झाला नाही तर त्याचा विस्फोट होतो किंवा तो धुमसतो. एकतर आपण आतून तुटून जातो किंवा इतरांवर भडका होतो. तुम्ही आपला राग अशा लोकांवर काढता ज्यांचा तुमच्या रागाशी काडीचा संबंध नसतो. जर रागाचा प्रश्न नीट हाताळला गेला नाही तर समस्या निर्माण होते. एखाद्या माणसाला तो पात्र असतानाही पदोन्नती मिळत नाही तेव्हा तो चिडून उठतो, मग तो घरी जातो आणि आपल्या बायका मुलांवर राग काढतो. हे असं नेहमी घडत आलंय आणि याचं मुख्य कारण असं आहे की आपण रागाची मालकी स्वीकारत नाही. हे मान्य करा की मला खूप राग आलाय, ते योग्य नव्हतं म्हणून मला राग आला, ते योग्य नव्हतंच म्हणून मला चीड आली, पण प्रभू या क्षणी मी तो तुझ्या हाती सोपवत आहे. देव तुमच्या रागापेक्षा वरचढ होऊ शकतो याची तुम्हाला पूर्ण खात्री आहे का सांगा?
ओह, नीट ऐका, देवाला कार्य करू दिल्यास तो काय करील याची आपल्याला कल्पना नाही. मी म्हटलं, देवाला कार्य करू दिल्यास तो काय कार्य करील याची आपल्याला कल्पना नाही. आपल्याला भीती वाटते की जे हवंय ते आपल्याला मिळणार नाही. नीट ऐका, मला जे हवं ते देव देत नाही तर मागण्याचा प्रश्नच येत नाही. मी म्हटलं, मला जे हवंय ते देव देत नाही तर मागण्याचा प्रश्नच येत नाही. मी एखादी गोष्ट मागते तर त्याचा अर्थ ती योग्य आहे असं होत नाही. तुमचं देवाबरोबरचं नातं जितकं घट्ट होत जातं तितकं तुम्ही योग्य गोष्टीसाठी त्याच्यावर अवलंबून राहता. तुम्ही हे शिकता की या पृथ्वीवर कोणी सैतान किंवा व्यक्ती नाही जो देवाने तुमच्यासाठी राखून ठेवलेलं हिरावून घेऊ शकेल कधी. ख्रिस्ती म्हणून लढण्याचा हाच मार्ग आहे. राग ही एक अशी भावना आहे जिचा आपण सामना करतो, पण रागाचा सामना आपण कसा करतो यावरून ठरतं की समस्या आहे की नाही. तर प्रार्थनापूर्वक देवाला मागा की संयमाच्या फळाची जे देवाने दिलंय त्याची तुम्हाला कसरत करता यावी आणि रागापासून पटकन दूर पळा, म्हणजे देवाच्या अद्भुत शांतीचा तुम्ही निश्चितच अनुभव घेऊ शकाल आणि ते अवर्णनीय असेल. बघा, जगात राहताना विजयशाली जीवन जगायला शिका आणि लढायचं असेल तर ख्रिस्ती व्यक्तीसारखं लढा.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.